जय सर्वांना. छडी लागे छमछम, विद्या ही घमघम, ही शाळेत असताना एक कविता होती आणि कालांतरानं छडी गायब झाली आणि मुलांमध्ये गुंड प्रवृत्ती चालू झाली. आणि त्यामध्ये अमरावती जिल्हा परिषद असेल, नाशिक जिल्हा परिषद असेल, यांनी एक आदेश काढला, एक जारी परिपत्रक जारी काढलं की आता शाळेतील शिक्षकांना जे तर आवारातील कुत्र्यांची हकालपट्टी करायची, त्यांच्यावर लक्ष ठेवायचे, त्यांना शाळेमध्ये येऊ द्यायचं नाही. तर ह्याच्यावर हसावं का रडावं का काय करावं हेच कळत नाही. आतापर्यंत शिक्षकांना कामं होती जनगणना, जनगणनेमध्ये घरात किती सदस्य राहतात, त्यानंतर कोण मेलं, कोण जिवंत आहे, कोण पळून गेलं, मोबाईल किती, टीव्ही आहे का घरात, मोटरसायकल आहे का घरात, मोठी गाडी आहे का घरात, जमीन किती, एवढा सर्व सर्वे सर्वे शिक्षक लोकांना करायचं. त्यात आणखी भर निवडणुका, निवडणुका सुद्धा पार पाडायची जिम्मेदारी शिक्षकांच्या खांद्यावर दिलेली आहे शासनाने. त्यानंतर आता हा नवीनच अजब प्रकार आला की जे शाळेच्या आवारातील कुत्रे त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, त्यांना हाकलायचं, त्यांची नोंद ठेवायची. अरे जरा डिसिजन घेताना थोडस ज्यावेळेस परिपत्रक काढताय थोडस शुद्धीमध्ये काढायचं, जेणेकरून लोक तुमच्यावर हसणार नाही, याची थोडीशी काळजी घ्या जा. आणि प्रश्न राहिला कुत्र्यांचा, तर तुम्ही अगोदर महाराष्ट्रातील जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पाडलाय ना, अगोदर त्यांच्याकडे लक्ष द्या. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अशा शाळा आहे की बहुतांश शाळा अशा आहे की त्या ठिकाणी मुलींना साधी स्वच्छतागृह नाहीये, ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नीट नाहीये, ना त्यांना बसण्यासाठी क्लासरूम व्यवस्थित नाहीये. मोडकळीला आलेल्या शाळा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर शाळा अशा आहे की तिथं विद्यार्थ्यांना 5-5, 10-10 किलोमीटर पायपीट करून जावं लागतं. त्यांच्यासाठी त्या सुविधांचा अभाव लक्षात घेऊन तुम्ही त्या सुविधा त्यांना पुरवा. अरे काय कुठले कसले डिसिजन घेता, जरा विचार करून डिसिजन घ्या ना. ठीक आहे, ते शिक्षक आहे भारताचा तसेच जगाचा एक मजबूत पाय म्हणता येईल त्यांना. आज तुम्ही सुद्धा त्या शिक्षकांच्या हातून घडलेले, आम्ही सुद्धा त्या शिक्षकांच्या हातून घडलेलो आहे. ठीक आहे, तर थोडस व्यवस्थित जरा परिपत्रक काढताना थोडस होश हवासमध्ये राहून परिपत्रक काढा, जेणेकरून तुमच्यावर कुठे हसण्याची वेळ येणार नाही. आणि तुम्ही कारण देताय की हायकोर्टाचा नियम आहे, पोरांना रेबीज होतीये, हे होतीये, ते होतीये. अरे उपाययोजना करा ना. ठीक आहे ना, महानगरपालिकेचे भटके कुत्रे वगैरे पकडण्याची सुविधा तुम्ही तिथं ते माणसं लावलेली, त्यांना थोडस स्ट्रिक्ट करा, त्यांना ते कामं द्या. शिक्षकांना आता शाळा सोडून जर कुत्रे सांभाळायला लावलं तर त्या पोरांचं काय होईल, तुम्ही हात विचार करा. त्यामुळं थोडस जरा डोक्यानी डिसिजन घ्या, जेणेकरून तुमच्यावर हसण्याची वेळ येणार नाही. धन्यवाद.